आपल्या परिसरातील ताजी अपडेट पाहिजे आहे? अहो मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. शिवसेना, युवासेना आणि संकल्प प्रतिष्ठानतर्फे मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणींना सामूहिक रक्षाबंधन शिवसेना जनसंपर्क कार्यालय, अभिरुची मॉल शेजारी आयोजित करून वंदन करण्यात आलं. सामूहिक रक्षाबंधन कार्यक्रमास धायरी परिसरामधील हजारो महिला भगिनींनी शहर प्रमुख शिवसेना युवासेना निलेश गिरमे यांना राखी बांधण्यासाठी मोठी गर्दी केली होती. लहानांपासून ज्येष्ठांपर्यंत महिला भगिनींचा सहभाग इथे बघायला मिळाला. पावसाची संततधार अंगावरती पडत असताना देखील महिलांनी या ठिकाणी आपल्या लाडक्या भावाला राखी बांधायचीच असा पण केल्याचं बघायला मिळालंय. या प्रसंगी राखी बांधत असताना अनेक महिला भगिनींनी निलेश गिरमे यांना आशीर्वाद देखील दिले आहेत. त्यावर गिरमे यांनी देखील हा तुमचा मोठा भाऊ तुमच्या पाठीमागे कायमच कोणत्याही काळामध्ये उभा असेल असा शब्द लाडक्या बहिणींना दिलाय आणि त्यांचा विशेष असा सन्मान यावेळी करण्यात आला.
2.5 वर्षापूर्वी राज्यामध्ये माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली एक महायुतीचं सरकार आलं आणि साहेबांनी जे लाडकी बहीण योजना असेल, सर्वसामान्य घरातील महिला असेल, तिला दर महिन्याला 1,500 रुपये साहेबांनी चालू केले आणि लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ हे साहेबांसाठी एक संकल्पना आम्ही संपूर्ण या पुण्यात राबवतोय आणि साहेबांच्या सर्व लाडक्या बहिणी, तसे माझे देखील लाडके बहिणी आहेत. मागच्या वर्षी देखील मोठ्या प्रमाणात रक्षाबंधन सण आपण या ठिकाणी साजरा केला. यावर्षी देखील सकाळपासून तुम्ही पाहताय की माझ्या सगळ्या सर्व बहिणी या ठिकाणी रक्षाबंधनासाठी येत आहेत आणि एक अनोखं नातं आमचं आमच्या परिसरामध्ये जे दिघे साहेबांनी या महोत्सवाला खरा रंग आणला. साहेबांनी जशा ज्या महिलांना खरंच भावना आहे किंवा जिथं गावाकडनं महिला सिटीमध्ये आल्यात खेडेगावातून, तर अशा हजारो महिला या ठिकाणी आपल्या भागात आहेत आणि मला देखील या ठिकाणी सख्खी बहीण नसल्यामुळे या सर्व बहिणी या ठिकाणी असंख्य प्रेम माझ्यावर करतात, त्यांचा आशीर्वाद माझ्या मागं आहे आणि या दरवर्षीप्रमाणे आमचं परंपरा आता चालू झाली. उपमुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब यांची जी शिकवण आहे की आपण ज्या महिला आहेत महिलांचा सन्मान केला पाहिजे. साहेबांनी तुम्ही आल्यानंतर सत्तेत आल्यानंतर पाहिलं असेल की लाडकी बहीण योजना असेल, त्यानंतर STमध्ये 50% सवलत असेल, अशा खूप योजना यासाठी त्यांनी आपल्या महिलांसाठी राबवल्या. त्याचप्रमाणे त्याच धर्तीवर या ठिकाणी खडकवासला विधानसभा मतदारसंघामध्ये आम्ही देखील ज्या ज्या ठिकाणी महिलांना गरज लागेल त्या त्या ठिकाणी भाऊ म्हणून मी निश्चित उभं राहील. त्यांना कुठलीही मदत असू द्या, त्यांनी या भावाला हाक मारू द्या, भाऊ त्यांच्या हाकेला नक्की जाईल.
अमोल उदमले, सी 24 तास, पुणे.